अरे त्या एवढा रिक्स घेऊन वर गेला आहे. अरे ते जा वरच्या पांदीवर चढ, हा, मग फेमस होशील. इकडे स्कोप टाकलाय, फेमस होशील. अरे हात ठेवलास तर त्या पांदीवर चढलास तर फेमस. वर चिंचा काढल्यास तर जो व्हायरल. चिंचा टाळलं काय ह्याच्यात. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे तुळशीचे लग्न आणि तुम्हाला जेवढं काय होईल तेवढं मी दाखवतो, तर तुम्ही ब्लॉगमध्ये बनून राहा शेवटपर्यंत. आणि चला आता इकडे बघा, आवलीने चिंचाचा टाला आणलाय, आवलीचा आणि चिंचाचा. आणि इकडे आता सर्व झालेलं आहे, तारा सरवलंय पण अंगण आणि पंत्या पण आणल्या आहेत आईकडून. तर त्या पेटू मग असं सर्व आता करू. अजून तोरण इथून काही तोरण वगैरे काही लावलंय नाही बघा. तर बघू काय मम्मीला कॉल करतो, विचारतो कुठे ठेवलंय आणि मग बघू कसं काय. तुम्ही ब्लॉगमध्ये बोलून राहा. चला लाईक शेअर नक्की करा. तर मित्रांनो आता एवढं सर्व करून झालंय बघा. आणि इकडं एक लावलाय डिमर, तो उजेड पडतो डायरेक्ट ह्याच्यावर. आणि रांगोळी वगैरे काढून झाले मस्त बघा. आणि आता करतोय इथे आपण पंती भरतोय. पंतीमध्ये तेल टाकतोय, तेल टाकून आता वाती भरून मग आपण सगळीकडे असे दिवे लावणार आता इकडं. तर तर मित्रांनो इकडे बघा, आईने इकडे नवरा नवरी बनवलंय. हे बघा, असे ब अशा प्रकारे बनवायचे असते. आणि मस्त आपली तुळस बघा कशी वाटते आता, एक नंबर. तर चला पंत्या वगैरे लावतो आणि देव धुपवतो आणि मग बघू पुढे जाऊ तुळशीच्या लग्नाला वाडी. तर चला.
की पूर्णा पूर्ण जले समुद्र सहित कुर्या सदा शुभ मंगल. शास्त्रे चार गृहाश्रम कती झाली विवाह बंद तया विधिने आरुणी शोकदा मंगल. राजा बिंबक रुक्मिणी सनयने देखो निया चिंता करी सगुणा बलानुभवरा कौनाशी म्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्याशी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्याशी पुसणे कुर्या सदा शुभमंगल. मंगल जय हो विठ्ठल.